महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीवरून महाविकास आघाडीमध्ये रस्सीखेच सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. विधानपरिषदेच्या रिक्त होत असलेल्या 11 जागांसाठी मतांचा कोटा ठरवणार, जागा कोणाला जाणार आहेत, अशा लोकसभेत पराभूत झालेल्या उमेदवारांना पुन्हा संधी देण्याचा विचार सुरू आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मिळणाऱ्या जागेवर विदर्भाची लॉबिंग सुरू आहे. तर राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून युवक पदाधिकाऱ्यांना संधी देण्याची शक्यता आहे. तर काँग्रेसकडे वरिष्ठ नेत्यांना संधी मिळू शकते अशी चर्चा सुरू आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून विदर्भात सुधीर सूर्यवंशी, जयदीप पेंडके यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात ग्रामीण भागातील युवकांचा शोध सुरू आहे. तर काँग्रेस मुंबईतील अल्पसंख्याक चेहरा उतरवण्याच्या तयारीत आहे. आता विधानसभा परिषद निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीकडून कोणाकोणाला संधी दिली जाते हे पाहणं महत्त्वाचे ठरणार आहे. तर दुसरीकडे लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला चांगलं यश मिळालं आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गट यांच्यामध्ये अस्वस्थ असल्याचे म्हटले जात आहे. याच पार्श्वभूमीवर या निवडणुकीत क्रॉस व्होटिंगची शक्यता व्यक्त केली जात आहे. यामुळे आता महायुतीमधून देखील कोणाला संधी दिली जाणार याकडे पाहावे लागणार आहे. दरम्यान महाराष्ट्र विधानपरिषद 11 जागांसाठी काही दिवसांपूर्वी निवडणूक जाहीर झाली. येत्या 12 जुलै रोजी या निवडणुकीत मतदान होणार आहे. तर त्याच दिवशी संध्याकाळी मतमोजणी देखील केली जाणार आहे. विधानसभा आमदारांनी निवडून दिलेल्या विधान परिषद सदस्यांचा कार्यकाळ येत्या 27 जुलै रोजी संपत असल्यामुळे ही निवडणूक जाहीर करण्यात आली आहे.